नमस्कार आणि महत्वाच्या बातमीकडे वळूया क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अमरावती जिल्हाध्यक्ष कपिल पडघाण यांना पोलिसांनी त्यांच्याच घरी नजर कैदेत ठेवले आहे आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो अमरावती येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दौरा आहे क्रांतिकारी शेतकरी संघटना अमरावती जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या परिवारासाठी विशेष पॅकेज जाहीर करा अमरावती जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करा अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पन्नास हजार प्रति हेक्टर रुपये जाहीर करा व शेतकऱ्यांना हमी भाव द्या मागण्यांसाठी क्रांतिकारी शेतकरी संघटना आक्रमक झाल्याची पाहायला मिळते सुन्या अमरावती मध्ये दाखल होऊन देणार नाही असा इशारा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष कपिल पडघान यांनी दिलाय आहे एवढीच भीती वाटत असल तर करून टाका ना कर्जमुक्ती शेतकऱ्यांची तुम्ही आश्वासन दिलं होतं सात बारा कोरा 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 आली आहे वेळ तुम्हाला अमरावतीमध्ये येण्यासाठी एवढी भीती वाटत असल तुमच्या मंत्र्यांना आमदारांना भीती वाटत असल तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करून टाका अमरावती जिल्ह्यामध्ये जे शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे त्यासाठी विशेष पॅकेज जाहीर करा शेतकऱ्यांना पन्नास हजार प्रति हेक्टर जाहीर करा त्यांच्या मुलांचं शिक्षण पूर्णपणे शिक्षण पूर्ण फ्री करा आमच्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे याची भरपाई द्या शेतकऱ्यांना अमिभाव द्या हे सर्व शेतकऱ्यांचं मागण्या पूर्ण करा आणि अमरावतीमध्ये एकदम बाजा घेऊन वाजत खादत नाचत कुदत तुम्ही अमरावतीमध्ये या हे आमचा असा आवाज दाबून आम्हाला घरामध्ये डिटेन करून पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्हाला वाटत असेल तर क्रांतिकारी शेतकरी संघटना गप्प बसन शेतकरी गप्प बसन असं तुम्ही तुमच्या मनात ठेवू नका मला डिटेन करून मला अटक करून तुम्ही जेलात टाका अटक करा की गोळ्या झाडा आज अमरावतीमध्ये आंदोलन होणार म्हणजे होणार आमच्या मागण्या पूर्ण करा शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करा शेतकऱ्यांना पन्नास हजार प्रति हेक्टर मदत करा अमरावतीमध्ये जे शेतकऱ्यां आत्महत्या झाले त्या शेतकऱ्यांच्यासाठी विशेष पॅकेज जाहीर करा हे सर्व गोष्टी करा आणि नाचत कुदत अमरावतीमध्ये या आज अमरावतीमध्ये आंदोलन होणार क्रांतिकारी शेतकरी आंदोलन करणार ठामपणे करणार एक लक्षात ठेवा तुम्ही किती दळपशाही आणली तुम्ही खात्यावर बंदूक ठेऊन आमचा आवाज दाबण्यात प्रत्येकाला पण आवाज दबणार नाही आम्ही भगतसिंगांच्या मार्गानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गानं गमिनी कावा करणार म्हणजे का करणार हे लक्षात ठेवा क्रांती होणार म्हणजे होणार जय शिवराय